नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनला पहिली फवारणी कधी करावी व कोणती करावी. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पेरल्यानंतर वीस ते पंचवीस दिवसाला सोयाबीनला पहिली फवारणी घेतली पाहिजे, कारण त्या दरम्यान सोयाबीन पा चार ते पाच पानावर असतं. यावेळेस सोयाबीनवर बऱ्यापैकी मावा, तुडतुडा, पानगुंडाळी, शेंडे अळी, चक्री भुंगा, पांढरी माशी यासारखे बऱ्यापैकी रसशोषक किडी असते. त्यामुळं तुम्हाला पहिली फवारणी ही वीस ते पंचवीस दिवसाला सोयाबीनला घेणे फार महत्त्वाचे आहे. त्याच्यामध्ये एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एक अन्नद्रव्य आणि एक टॉनिक अशा पद्धतीने पहिली फवारणी राहिली पाहिजे. त्याबद्दल आपण थोडक्यात डिस्कस करूया. सोयाबीनला एक कीटकनाशकमध्ये बाहेर कंपनीचं सोलुमन येतं. हे आपण पंधरा लिटर पंपाला तीस एम एल याप्रमाणे याचा वापर केला पाहिजे. हे मावा, तुडतुडा, पांढरी माशी, चक्री भुंगा, आळी, उंटाळी यासाठी काम करतं. खूप छान रिझल्ट आहेत, हे वापरलं पाहिजे. ह्याच्यामध्ये दोन कंटेन आहेत. दुसरं आहे बुरशीनाशक, बायर कंपनीचं अँट्राकॉल. हे वातावरण जर खराब असेल, ढगाळ वातावरण असेल त्या असेल तर बुरशीनाशक घेणं जरुरी आहे सोयाबीनला. ह्याचं प्रमाण आपल्याला पंधरा लिटर पंपाला चाळीस ग्राम या पद्धतीने घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक आहे अन्नद्रव्य, हे I C L कंपनीचं आहे अकरा छत्तीस चोवीस. हे एक N P K micronutrient grade आहे. ह्याचा वापर आपण पंपाला पंधरा लिटर पंपाला शंभर ग्राम अशा पद्धतीने केला पाहिजे. त्याचबरोबर आपण सोयाबीनच्या सर्वांगीण विकासासाठी, वाढीसाठी, फुटव्यासाठी आपण एक टॉनिक घेतलं पाहिजे. ते आहे ए टू झेड. हे सनशाईन कंपनीचं ए टू झेड आहे, टॉनिक आहे. ह्याचा वापर आपण सोयाबीनसाठी केला पाहिजे. ह्याचा वापर आहे पंधरा लिटर पंपाला चाळीस ते पन्नास एम एल या पद्धतीने शेतकरी मित्रांनो, पहिल्या फवारणीमध्ये आपण एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एक अन्नद्रव्य आणि एक टॉनिक अशा पद्धतीने सोयाबीनला पहिला स्प्रे घेतला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, वीस ते पंचवीस दिवसादरम्यान सोयाबीनला पहिली फवारणी घेणं फार जरुरी आहे, कारण यावेळेस सोयाबीनचा सर्वांगीण विकास, वाढ व्यवस्थित होते, फुटवा चांगला निघतो, यासाठी पहिली फवारणी घेणं जरुरी आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.